नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर आज एकोणतीस सप्टेंबर वार सोमवार आणि आज आलेली आहे दुर्गा अष्टमी, म्हणजे दुर्गादेवीचा आठवा दिवस आलेला आहे. या दिवसाला खूप महत्त्व दिले जाते. घरामध्ये मानसिक शांती आणि सुखसमृद्धी आणि देवीची कृपा सदैव आपल्या कुटुंबावर राहावी त्यासाठी देवीला हा नैवेद्य अर्पण केला जातो. हा देवीला नैवेद्य अर्पण केल्याने घरात सुख संपत्ती लाभत असते, मानसिक शांती, समृद्धी आणि देवीची कृपा आशीर्वाद लाभत असतात. चैत्र नवरात्रीतील अष्टमी आणि नवमी येते तेव्हा कोणतेही नवीन काम सुरू करण्यासाठी शुभ मानले जाते हा दिवस. या दिवसाला कोणत्याही नवीन कामाची सुरुवात तुम्ही करू शकता. याला आबूचं शुभ मुहूर्त असं म्हटलं जाते. या मुहूर्तावर पूजा केल्याने सकारात्मक लहरी घरामध्ये प्राप्त होतात, त्याला यश, सुख, संपत्ती प्राप्त होते. आणि दुर्गा अष्टमी हा नवरात्र किंवा दुर्गा उत्सव उत्सवाचा दिवस असल्यामुळे या दिवशी दुर्गाचा अवतार असलेल्या शक्ती देवीची समर्पित हा दिवस केला जातो, जे शाश्वत भक्तीची प्रतीक म्हणून या नावाप्रमाणे दुर्गा अष्टमी ही देवी दुर्गेला समर्पित केली जाते. दुर्गा अष्टमी किंवा अष्टमी हा हिंदू लोकातील देवी दुर्गेची पूजा करण्यासाठी साजरा केला जातो. नवरात्रीचा हा आठवा दिवस असल्यामुळे दुर्गा अष्टमी हा माता दुर्गेच्या समर्थ समर्पित केला जातो. आणि पाच दिवसाच्या दुर्गा पूजे उत्सवातील सर्वात शेवटचा एक दिवस म्हणजे या दिवशी दुर्गा मातेची पूजा करून या दिवशी दुर्गा मातेने महिषासूरवर विजय प्राप्त केला होता आणि या विजयाचे स्मरण म्हणून अष्टमी या वाईटावर चांगल्याचा विजय साजरा केला जातो. फक्त महागौरीची पूजा करत असतात आणि दुःख कमी करण्यासाठी आणि त्यांना संपत्ती व सुख समृद्धी प्रदान करण्यासाठी या दिवशी देवीची प्रार्थना केली जाते. या दिवशी दुर्गा मातेने महिषासुरावर विजयाचे प्रतीक म्हणून स्मरण म्हणून अष्टमी हा वाईटावर चांगल्याचा विजय साजरा केला जातो. भक्त महागौरीची पूजा करत असतात आणि दुःख कमी करण्याकरिता आणि त्यांना संपत्ती, यश, सुख, संपत्ती लाभावी, समृद्धी प्रदान करण्यासाठी प्रार्थना केली जाते. दुर्गेच्या दुष्ट योजना पूर्ण करण्यात मदत करणाऱ्या चंड आणि मुंड या दुष्ट राक्षसांचा नाश करण्यासाठी महादुर्गेच्या अवतारापैकी एक चामुंडा तिच्या कपाळावर प्रगट होत असते आणि भक्त या दिवशी दुर्गेचा आशीर्वाद घेण्यासाठी दिवसभर उपवास करत असतात निर्जली. आणि जो कोणी दुर्गा देवीची अष्टमी नवमी हे व्रत भक्तिभावाने पाळतो त्याला सौभाग्य, यश, संपत्ती, घरामध्ये पैसा हा खेळू लागत असतो. म्हणून उद्या वार बुधवार आहे, तीस सप्टेंबर आहे, तर या दिवशी आपल्याला महागौरीची पूजा करायची आहे. आणि तीस सप्टेंबर वार मंगळवार या दिवशी महाअष्टमी आहे, या दिवशी आलेली आहे. या दिवशी चामुंडा या राक्षसाचा देवी दुर्गा देवीने वध केला होता. या दिवशी महागौरीची पूजा केली जाते. या दिवशी दोन दिवस शेवटचे कन्यापूजन केले जाते. दहा वर्षाच्या मुलीला घरामध्ये एका आसनावर बसून तिचे पाय धुतले जातात. भक्तिभावाने पाय धुवून हळदी कुंकू पायाला लावले जाते आणि चुनरी, रुमाल, एखाद्या वस्तू ज्या आहे त्या अर्पण केल्या जातात. बांगड्या असेल, शृंगाराच्या वस्तू असेल त्या अर्पण केल्या जातात. त्याचबरोबर या दिवशी देवीची जे शस्त्र आहे त्याची पूजा केली जाते. याला वीर अष्टमी असं सुद्धा म्हटलं जाते. या दिवशी निर्जला उपवास करून देवीला हा नैवेद्य अर्पण करायचा असतो. याला खूप महत्त्व दिले जाते. यामुळेच घरामध्ये दीर्घायुष्य आणि आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी प्राप्त होते. तर या तिथीला नवमी आठवीला घरामध्ये जे घट तुम्ही मांडलेला आहे तर त्या घटाला आपल्याला एक तांबूल अर्पण करायचा असतो. तर तुम्ही घरच्या घरी तांबूल जे आहे ते बनवू शकता किंवा जे तर पहा जिथे पान मिळते तिथे तुम्ही तांबूल जे आहे ते आणू शकता किंवा तुम्ही घरच्या घरी अशा पद्धतीने बनवू शकता. तर पान बनवत असताना कशा पद्धतीने तांबूल जे आहे ते बनवायचं आहे, तर आपल्याला दोन विड्याचे पाने घ्यायचे आहे, त्यावर चुना लावायचा आहे, कात ठेवायचा आहे. त्याचबरोबर काय करायचं आहे, यामध्ये सुपारी, खडीसाखर आणि वेलदोडा ठेवायचा आहे. चुकूनही तंबाखू ठेवू नका. आणि हा विडा तयार करायचा आहे आणि यामध्ये अकरा लवंग ज्या आहेत त्या आपल्याला ठेवायच्या आहेत. तर जेव्हा तुम्ही देवीचं कुंकुमार्चन करता त्यावेळेस आपल्याला ह्या अकरा लवंग देवीच्या चरणी अर्पण करायच्या आहेत. तर तांबूल म्हणजे काय, तर पहा एक विड्याचं पान तयार करून त्यावर ह्या वस्तू ठेवून देवीला अर्पण केले जाते त्यांच्या चरणाजवळ. त्याचबरोबर अकरा लवंग देवीच्या चरणाजवळ अर्पण केल्या जातात. एक लवंग अर्पण करता वेळेस त्याचं फूल जे आहे ते देवीकडे यायला हवे आणि देठ जे आहे ते आपल्याकडे यायला हवे. तर या दिवशी कुंकुमार्चन केले जाते आणि जे नव्याण्णव मंत्र आहे तो म्हटला जातो. असं म्हटलं जाते की भक्तिभावाने कुंकुमार्चन केल्याने आपल्या घरात अन्नधान्याचा साठा जो आहे हा कधीच कमी पडत नाही. त्याचबरोबर आपल्या कोणत्याही कामामध्ये आपल्याला यश मिळत असते. तर त्यानंतर हे जे तांबूल अर्पण केल्यानंतर आपल्याला सकाळी दुसऱ्या दिवशी जेव्हा नवमी असते तर त्या दिवशी आपल्याला हा अर्पण करायचा आहे किंवा अष्टमीच्या दिवशी तुम्ही अर्पण करू शकता. तर घरातील सदस्यांना हा जो तांबूल ठेवलेला आहे तर पाच ते दहा मिनिटांनंतर तुम्ही कोणालाही खायला देऊ शकता घरातील सदस्यांना. फक्त हा जो प्रसाद आहे किंवा तुम्ही जो कुलदेवीला नैवेद्य ठेवायचा आहे तर तो म्हणजे मखाण्याची खीर जी आहे ती बनवून आपल्याला देवीला तयार करून ठेवायची आहे, ज्यामुळे देवीचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि देवीला ही जी मखाण्याची खीर आहे अतिप्रिय आहे. त्यामध्ये तुळशीचं पान जे आहे ते टाकायचं आहे आणि देवीला आपल्याला ही खीर अर्पण केल्यानंतर पाच मिनिटानंतर सर्व घरातील सदस्यांना ही खीर द्यायची आहे. चुकूनही दुसऱ्या व्यक्तीला द्यायची नाही, कारण हा आपल्या कुलदेवीला प्रसन्न करून घेण्यासाठी हा नैवेद्य ठेवला जातो. घरामध्ये एखादी व्यक्ती या टायमाला जर आलेली असेल तरीही तिला हा नैवेद्य द्यायचा नाही. तिच्या हातामध्ये साखर आपल्याला द्यायची आहे, तिला हळदी कुंकू लावायचं आहे. त्याचबरोबर आपल्या कुलदेवीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपण हा नैवेद्य ठेवत असतो. तर या अष्टमी आणि नवमी या दिवशी आपल्याला जवळजवळ या दोन्ही दिवशी ओटी जी आहे ती राहिलेली दोन दिवस आहे तर ओटी भरायची आहे. ते आहे तुम्ही साडीने भरू शकता किंवा खणा नारळाने भरू शकता. त्यामध्ये शृंगाराच्या वस्तू, गजरा, विड्याचं पान, तांबूल, बांगड्या, हळद, कुंकू, तांदूळ अखंड, अकरा लवंग, एकशे एक रुपया किंवा तुम्ही दोनशे एक रुपया किंवा अकरा रुपये टाकू शकता.
जर तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही ही जी ओटी आहे तर ती घरी भरू शकता. एखाद्या स्त्रीला घरामध्ये बोलवून आणि तिला हळदी कुंकू लावून जेवू घालायचं आहे आणि ही ओटी द्यायची आहे. किंवा एखाद्या मंदिरामध्ये खणा नारळाची ओटी तुम्ही भरू शकता किंवा साडीचा खण आहे किंवा साडी भरू शकता. त्यामध्ये ओटीचे साहित्य सर्व साहित्य टाकून ही ओटी देवीला भरली जाते.